मंडळी नमस्कार. मराठा आंदोलनातून मनोज जरांगेंना निवृत्त करण्याचा पद्धतशीर डाव आखला जात आहे हे आता प्रत्यक्ष रूपात समोर येत आहे. होय, आता मनोज जरांगेंना मराठा आंदोलनातून निवृत्त करून नवा कोणीतरी गडी उभा करण्याचा डाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्याकडून आखला जातो आहे. तुम्हाला आठवत असेल, मी एक व्हिडिओ केला होता आणि तो व्हिडिओ होता अ, शरद पवारांच्या पक्षाला सभेला संधी आणि बाकीच्याला गावबंदी अशा स्वरूपाचा. आणि त्या व्हिडिओमध्ये रोहित पवारांच्या सभा कशा होतात हे मी दाखवलेलं होतं. मला वाटतं याच व्हिडिओचा उल्लेख छगन भुजबळांनी इंदापूरच्या सभेमध्ये केलेला होता. ते म्हणाले होते की सुशील कुलकर्णींनी काय सांगितलंय ऐका. आणि त्यानंतर रोहित पवारांनी मी छगन भुजबळांच्या विरोधात केलेल्या व्हिडिओचे शीर्षक काढून ट्विटच करून टाकलेलं होतं. मी तो व्हिडिओ यासाठी आठवतोय की मराठा आंदोलकांची जेव्हा नेत्यांना गावबंदी होती तेव्हा सभा घेण्याची संधी रोहित पवारांना दिली जात होती. रोहित पवार जालना जिल्ह्यात अंतरवलीच्या परिसरामध्ये सभा घेत होते. त्यांचा जनसंपर्क दौरा चालू होता, जनआशीर्वाद दौरा चालू होता. बीड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्हा या भागात रोहित पवार फिरत होते. या रोहित पवारांना मराठा आंदोलकांनी आपला चेहरा म्हणून समोर आणलेलं होतं. पण हेच रोहित पवार आता आपल्या समर्थकांच्या करवी मनोज जरांगेंना निवृत्त करण्याचा विचार करतायत. कारण मनोज जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या निर्णयाला स्वीकारून Mumbai तलं आंदोलन थांबवलं आणि हे आंदोलन थांबल्यामुळे मराठा समाजाच्या मनामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या विषयी जो रे रोष, द्वेष भरता येऊ शकला असता तो भरता आलेला नाहीये. आणि म्हणूनच आता जरांगे हे करू शकत नसतील तर जरांगे बाजूला करायचं आणि हे आंदोलन नव्याने नव्या माणसांच्या हातात द्यायचं, असा काहीसा बेत चाललेला आहे का? याबाबत एक वाक्य मला महत्वाचं वाटतं. कोणी योगेश केदार नावाचे एक वकील आहेत, ज्यांनी सरकारने काढलेले जी आर कसे उपयोगाचे नाहीत, मनोज जरांगेंची कशी फसगत झाली आहे हे सांगितलेलं आहे. जरा ते ऐका.
सारख्या प्रामाणिक नेतृत्वानं मला तो जी आर तपासून घ्यायची जबाबदारी दिली होती. काय याच्यात बघा, काय उणीवा असतील तर सांगा. आणि तिथंच आम्ही तपासलो, त्याच्या शब्दांमध्ये बऱ्याचपैकी पद्धतीनं फेरफार केला गेलेला आहे, त्याच्यामध्ये कन्फ्युजन ठेवलं गेलेलं आहे, जेणेकरून येणाऱ्या हजारो मराठ्यांना, येणाऱ्या अनेक पिढ्यांना त्याचा त्रास होणार आहे. मनोजदादांना अनेक वकिलांनी घेरले आणि त्यांना मिसगाईड केलेलं आहे. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं आपल्याला फसवलेलं आहे. जी आर लाभ कोणाला लाभाला मिळू शकतो? ज्यांच्या नोंदी कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा असतील, अशा लोकांना त्याचा लाभ होईल.
पाहिलं काय आहे, योगेश केदारांनी असं म्हटल्यानंतर ओबीसींच्या मनामध्ये सुद्धा बरं झालं काही मिळालं नाही अशी भावना येते. मग ओबीसी काहीच दिलं गेलं नाही असं देखील म्हणू लागतात. ओबीसी म्हणतायत, मराठा केदार म्हणतायत आणि यांच्या म्हणण्याला दुजोरा म्हणून काहीच मिळालं नाही, जरांगेंची फसगत झाली आहे असं चित्रही निर्माण करता येतं. जरांगे असं वारंवार फसगत करून घेत असतील तर आता आंदोलनाचा म्होरक्या बदलायला हवा असं वातावरण देखील तयार करता येऊ शकतं. त्यामुळं कितीही आंदोलन करून जरांगे युद्धात जिंकायला येतात आणि तहात हारतात अशा स्वरूपाचं वातावरण तयार केलं जातं. आणि याच वातावरणाचा भाग म्हणून मनोज जरांगेंच्या विषयी लोकांच्या मनात संभ्रम होईल अशी स्थिती निर्माण करता येते. आणि मला वाटतं रोहित पवार आणि गँग ही स्थिती निर्माण करण्याच्या माग आहे. अर्थात शिवसेना उबाठा गटाचे काही नेते सुषमा अंधारेंच्या सारखे याला या कामी मदत करत असतात. खरं तर मनोज जरांगेंच्या आंदोलनामध्ये शरद पवारांचा तिथल्याच आंदोलकांनी, मराठा समाजाने कितीतरी वेळेला अपमान केलेला आहे. अगदी पहिल्यांदा जे घडलं होतं लाठीचार्ज, त्यानंतर शरद पवार आले आणि शरद पवारांच्या समोर घोषणाबाजी झाली, दुर्री तिर्री एक्का, आठवते आहे का बघायची आहे बघा. यानंतर शरद पवारांनाच लोकांनी सुप्रिया सुळे जेव्हा Mumbai त मनोज जरांगेंना भेटायला गेल्या तेव्हाही घोषणाबाजी केलेली होती. पाहायची आहे बघा.
म्हणजे मराठा आंदोलकांच्या मनामध्ये आता शरद पवारांच्या विषयीचा रोष दिसू लागला होता. मराठा आंदोलक हे शरद पवारांना नेता मानायला तयार नव्हते हे जेव्हा रोहित पवारांच्या लक्षात येतं आणि मनोज जरांगे जेव्हा आंदोलनातून माघार घेऊन जे मिळालंय त्याचा आनंद व्यक्त करायला लागतात. आनंद सुद्धा कसा, सत्तर वर्षात जमलं नाही असा जी आर आणलाय. काय म्हणले ते, काही लोकांना नासकी सवय असते वगैरे वगैरे, जरा ते ऐका.
आणि उली तिली काही झालंच तर मी सांगितलं ना तुम्हाला, सुधारित जी आर काढायचा शब्द व्यासपीठावर घेतला. कमीत कमी दीडशे अभ्यासक तिथं होते, कमीत कमी पन्नास हायकोर्टाचे वकील होते यांच्या साक्षीनं, आणि त्यांनी त्यावेळी सांगितलं जी आर ओके. पण काय असतं का, याला नासकी सवय लागली असते मराठ्यांचेच. एक शब्द त्यातला उचलायचा आणि इकडं फेकायचा आणि तेवढ्याच बुळबुळ बुळबुळ करत बसायचं. काय होत नाही रे पोराओ. अरे तुम्ही एवढी Mumbai जाऊन जीवाची बाजी लावून झुंज दिली, अरे सत्तर वर्षात न होणारा जी आर काढला पोराओ तुम्ही. किती आनंदी पाहिजे असल्या याच्यावर, असल्याला ऐकून आपण नाराज राहायचं.
ऐकलं? मग जेव्हा अशा नासक्या सवयी शब्द वापरतील, सत्तर वर्षात जमलं नाही हा शब्द वापरतील, त्यातल्या चार टर्म शरद पवार मुख्यमंत्री होते बरं का, त्यातले चार टर्म हे विसरू नये. तेव्हा आपल्या माणसांवर आघात करणारा जरांगेच नको अशी भूमिका कदाचित रोहित पवारांनी घेतली आहे का? जरांगेंच्या भूमिकांच्या विषयी शंका उपस्थित करायची आणि लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करून आता जरांगे नको असं आणायचं, असं काही डोक्यात रोहित पवारांची आहे का? कारण जेव्हा या जी आरला विरोध करणारे सदावर्ते ते कोर्टात जातात आणि दावा काय करतात रोहित पवार, सदावर्ते गेले म्हणजे भाजप गेले. सदावर्ते काय भाजपची अनावरस अवलाद आहेत की भाजप सदावर्तेला कॉन्ट्रॅ कंट्रोल करतो, सदावर्ते भाजपांना कंट्रोल करतात आहे काय? ना सदावर्तेंच्या नावात भारतीय शब्द आहे, ना जनता शब्द आहे, ना पार्टी शब्द आहे, ना भारतीय जनता पार्टीत सदावर्ते आहेत, गुणरत्न आहेत, कोणीच नाहीये. मग सदावर्ते म्हणजे भाजप आणि भाजप म्हणजे सदावर्ते, हे काय चाललंय? रोहित पवारांना सदावर्तेच्या आडून मनोज जरांगे फसलेत हे सांगायचंय, ते ऐका.
सदावर्ते जे सामाजिक कार्यकर्ते आहेत ते भाजपच्या एका खूप मोठ्या नेत्याच्या जवळचे आहेत. त्यामुळे जर सदावर्ते या जी आरच्या विरुद्ध कोर्टात गेले, हे सदावर्ते कोर्टात गेले असं आपल्याला म्हणता येणार नाही. भाजप हे कोर्टात गेलं मराठा आरक्षणाच्या विरोधात असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल.
ऐकलं?
आता या सगळ्यातून तुम्ही कोणत्या निष्कर्षावर येता? आता रोहित पवारांच्यासाठी जरांगे आणि मराठा आंदोलन हे वेगळ्या दिशेने घेऊन जायचं आहे, त्यांना याला भाजपच्या विरोधात वापरायचं आहे. म्हणूनच रोहित पवारांचा हा डाव उघड झालाय आणि या डावानुसार मनोज जरांगेंना नियंत्रित माफ करा मनोज जरांगेंना निवृत्त करण्याची तयारी चाललेली आहे. नमस्कार.